हा व्हिडिओ तुम्ही काही दिवसांपूर्वी बघितला असेल. या व्हिडिओत अजित पवारांचा कार्यकर्ता सुरज चव्हाण छावा संघटनेच्या विजय घाडगेंना बेदम मारहाण करताना दिसतायत. या प्रकरणानंतर सुरज चव्हाण यांचा राजीनामाही घेण्यात आला होता. मात्र या राजीनाम्याला महिनाही झाला नाही आणि सुरज चव्हाणांना प्रमोशन देत राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्यात आली. पण एवढ्या वादात सापडलेल्या सूरज चव्हाणांना पक्षाने पुन्हा जबाबदारी का दिली सांगते. मात्र त्याआधी प्रकरण काय होतं ते समजून घेऊ. पावसाळी अधिवेशन सुरू असताना विधानसभेत मोबाईलवर रमी खेळणारे तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. दरम्यान लातूरमध्ये कार्यकर्ता संवाद कार्यक्रमानिमित्त आलेल्या प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कार्यक्रमात छावा या संघटनेचे पदाधिकारी पोहोचले. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांनी कृषी मंत्र्यांचा राजीनामा मागितला आणि तटकरे यांच्या समोर पत्ते फेकले. यावेळी चिडलेल्या सुरज चव्हाण यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन विजय घाडगे यांना मारहाण केली. विजय घाडगे यांना कोपऱ्यापासून लाथा बुक्क्यांपर्यंत मारहाण करण्यात आली. त्यानंतर 22 जुलैला राष्ट्रवादीच्या युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून चव्हाण यांची हकालपट्टी झाली. या कारवाईला महिना होत नाही तो सूरज चव्हाण यांना पुन्हा संधी देण्यात आली. सुनील तटकरेंसाठी सूरज चव्हाणांनी मारहाण केली होती. त्यावेळी तटकरेंनी हात झटकत चुकीचं काम केलं तर चव्हाणांवर कारवाई व्हायला हवी अशी भूमिका घेतली होती. आता मात्र सूरज चव्हाणांना सुनील तटकरे यांनीच नियुक्तीपत्र दिलंय. त्यामुळे सुनील तटकरेंना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी संतप्त प्रतिक्रिया विजय घाडगे यांनी दिली आहे.
शेतकऱ्यांच्या पोरांना कितीही मारा, निवेदन द्या, नेत्याच्या पुढे चाटुगिरी केली की प्रमोशन आहे. हे राज्यात मॅसेज तटकरेंनी घालवलाय आणि तटकरेलाही परवडणार नाही. अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता, असे पक्षाचे मूल्य जर कोणी सांभाळत नसेल, मूल्यांच्या विरोधात कोणी काम करत असेल तर त्याला पक्षात स्थान नाही, अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता. परंतु चुकीच्या पद्धतीने त्याची निवड झाली. याचा संताप महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यामध्ये आहे, महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मामध्ये आहे. तटकरेला आणि राष्ट्रवादीलाही परवडणार नाही. शेतकऱ्यांच्या पोरांना मारणारे जर गुंड तुम्हाला पक्षात सांभाळायचे असतील तर शेतकऱ्यांच्या पोरांच्या हातात आता रूम नाही, फावडा आहे, जशास तसं तुम्हाला उत्तर दिलं जाईल.
तर दुसरीकडे रोहित पवारांनी ट्विट करत अजितदादांच्या पक्षात दोन गट असून दुसरा भाजपप्रेमी गट जाणून बुजून अजितदादांची प्रतिमा खराब करण्यासाठी कार्यरत असतो. शब्दाला पक्का या अजितदादांच्या प्रतिमेला धक्का देण्यासाठी चव्हाणांची नियुक्ती केली गेली. मारहाण करताना फ्रॅक्चर झालेल्या हातावरील प्लास्टरचा पट्टा निघण्याच्या आतच प्रमोशन केलं. नियुक्ती करणाऱ्याच्या हिमतीला दाद द्यावी लागेल असं पवार म्हणाले. मात्र एवढा विरोध असून चव्हाणांना परत का घेतलं आणि प्रमोशनही दिलं? तर सूरज चव्हाण हे अजित पवारांचे अत्यंत जवळचे कार्यकर्ते समजले जातात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर पहिल्या 10 मध्ये अजित पवारांसोबत जाणारा कार्यकर्ता म्हणजे सूरज चव्हाण. 2019 साली अजित पवारांनी पहाटेची शपथ घेतल्यानंतर आमदारांना परत आणण्यात महत्त्वाची भूमिका सूरज चव्हाण यांनी बजावली होती. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाला चव्हाणांची गरज आहे, त्यामुळे पुन्हा चव्हाणांना पदावर घेतलं अशा चर्चा आहेत. तुम्हाला काय वाटतंय, चव्हाणांच्या नियुक्तीमुळे दादा अडचणीत येणार का? आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.